ग्रासरूट विकास कार्यक्रम अंतर्गत जनकल्याण बहुउद्देशीय सेवाभावी संस्था जांभळेवाडी आणि कोरो इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने एकल महिलांचा मेळावा ग्रामपंचायत हॉल, बिळाशी, तालुका शिराळा येथे दिनांक 8 जुलै रोजी सकाळी 11:30 वाजता पार पडला. त्यामध्ये प्रमुख मार्गदर्शक म्हणून माननीय श्री प्रकाश पोळसाहेब, गटशिक विकास अधिकारी, प्रमुख पाहुणे माननीय श्यामल खोत, तहसीलदार शिराळा, माननीय सिद्धेश्वर जंगम, पोलीस निरीक्षक शिराळा, माननीय स्वाती सावंत, पश्चिम महाराष्ट्र विभागीय समन्वयक तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत सदरचा महिला मेळावा पार पडला. त्याकरिता संस्थेचे अध्यक्ष माननीय पांडुरंग दिसले, संस्था सचिव माननीय सरिता देवकर, माननीय शरद खोत, ग्रामसेवक बिळाशी मकरंद अनेगर, तलाठी बिळाशी वैशाली रेळेकर, हॅलो जनकल्याण संस्था माननीय वैशाली परीट, सोबती गट बिळाशी यांच्या उपस्थितीत खाली एकल महिलांना मार्गदर्शन केले. त्यामध्ये माननीय श्री राजेंद्र गावडे, पत्रकार, Satark Live News करिता निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. आपला सर्वसामान्य जनतेचा आवाज Satark Live News, शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे, मोबाईल नंबर 7709585960.